नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस सुखात व आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 25 जून वार आहे मंगळवार. या दिवशी आलेली आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. ही संकष्ट चतुर्थी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार यंदा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची ही तिथी 25 जून 2024 रोजी आहे. हा दिवस मंगळवार असल्याने याला अंगारक संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गणपती देवाची पूजा केली जाते आणि शुभ मुहूर्त आहे 2:43 दुपारी आहे आणि जो योग आहे तो 3:39 पर्यंत आहे. या व्यतिरिक्त दोन अजून शुभ मुहूर्त आहेत. पहिला संधिप्रकाश मुहूर्त 25 जून रोजी संध्याकाळी 7:21 ते 7:42 पर्यंत आहे. यानंतर रात्री उशिरापर्यंत जी रात्री आहे तो पूजा तुम्ही करू शकता 12:04 ते 12:44 पर्यंत ही निशिता मुहूर्त सुरू होणार आहे. तर पहा, या दिवशी जर तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असेल किंवा काही संकट आलेले असेल, दुःख संकट, कोणती नोकरी प्राप्ती होत नसेल तर तुम्हाला या दिवशी उपवास कसा करावा, उपवासामध्ये कोणते पदार्थ खायचे आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या कानामध्ये दोन शब्द बोलायचे आहे, चंद्रोदय कधी आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. ही जी अंगारकी चतुर्थी आहे ही सर्वात मोठी अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हटली गेलेली आहे. संकष्ट चतुर्थी धरल्याने जी 12 संकष्ट चतुर्थी आहे त्याचं पूर्ण जी फळ आहे हे अंगारकी योग, अंगारकी संकष्ट चतुर्थी धरल्याने त्याचं संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, चंद्रोदय कधी आहे, तर उपवासाला काय खावे. तर पहा, उपवासाला तुम्हाला या दिवशी खिचडी खाऊ शकता किंवा तुम्ही निर्जली उपवास करू शकता. निर्जली उपवासाला तुम्ही फळे खाऊ शकता, चहा किंवा दूध पिऊ शकता. आणि उपवासाला तुम्हाला जर शक्य असेल, निर्जली उपवास धरणं शक्य होत नसेल तर तुम्ही उपवासाला खिचडी, डाळिंब आणि सफरचंद, केळी किंवा जे लाडू शेंगदाण्याचे आहेत ते खाऊ शकता. अशा पद्धतीचा उपवास तुम्ही धरू शकता. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन जी संकष्ट चतुर्थी येत असते. शुक्ल पक्षामध्ये जी विनायक चतुर्थी असते आणि कृष्ण पक्षामध्ये संकष्ट चतुर्थी असते.
म्हणून याला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पाला जल अभिषेक करायचा आहे आणि श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाला 21 जे मोदक आहे ते अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर जास्वंदाचे फूल, 21 दुर्वा आणि बुंदीचे लाडूसुद्धा अर्पण करायचे आहेत. आणि या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाचे अथर्वशीर्षाचे पठण 3 वेळा करायचे आहे आणि ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा जपमाळ करायचा आहे. आणि त्याचबरोबर मंदिरामध्ये जायचं आहे गणपती बाप्पाच्या, जिथे सकारात्मक लहरी ज्या आहे त्या जास्त प्रमाणात तयार होत असतात, आपल्या मनामध्ये चांगले विचार यायला लागतात. त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन अथर्वशीर्षाचे पठण जर केले तर तुमच्या कठीणातील कठीण इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पाच्या कानामध्ये तुम्हाला दोन शब्द बोलायचे आहेत. तर ते दोन शब्द असे आहे की श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या दोन्हीतून एक मंत्र तुम्हाला गणपती बाप्पाच्या कानामध्ये म्हणायचा आहे. कठीणातील कठीण इच्छा आहे किंवा रात्रीतून तुमचं नशीब देखील बदलू शकते, असा हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. कारण गणपती बाप्पा हे शिवशंकर यांचे पुत्र म्हटले गेलेले आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण आई वडिलांची सेवा करत असतो तर ती देवापर्यंत पोहोचत असते, ती लवकर पूर्ण होते. त्यामुळे जर आपण गणपती बाप्पाच्या कानामध्ये महादेव शिवशंकराचे हे जे मंत्र आहे हे म्हटल्यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून असा आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. म्हणून या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत मंदिरामध्ये पूजा सेवा तुम्ही करू शकता, अथर्वशीर्षाचे पठण करू शकता तिथे बसून, किंवा घरी आल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती जिथे आहे जिथे तुम्ही पूजा मांडलेली आहे आसन टाकायचं आहे आणि तिथे मंत्रजप आणि अथर्वशीर्षाचे 3 वेळा पठण करायचे आहे. अशा पद्धतीने पूजा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी 10 वाजता चंद्रोदय आहे, 10:15 वाजेपर्यंत तुम्ही गणपती बाप्पाची सर्वप्रथम आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतर उपवास हा तुम्हाला सोडायचा आहे. अशा पद्धतीने विधिवत अंगारकी चतुर्थीचा व्रत नक्की करावा. तुमच्या जीवनामध्ये कोणतीही अडचणी, दुःख, संकट, विघ्न दूर होतात. श्री स्वामी समर्थ.